आज अ, रेंजहिल्स या भागामध्ये अ, शताब्दी बुद्धविहारमध्ये आज या ठिकाणी पंधरा दिवसीय श्रामणेरचा समारोप समारंभ आहे आणि या प्रसंगी या पुणे शहरातील नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातील अ, लोकप्रिय म्हणून ज्यांची ख्याती आहे असे दत्ताजी कोहिनकर आपल्यासमोर या ठिकाणी आहेत. सर, आज आपण या ठिकाणी जे स- संपूर्ण उपास उपासिकांना जे काही मा म्हणजे थोडक्यात मार्गदर्शन केलं आणि त्याबद्दल आणि श्रामणेरींच्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
आज शताब्दी विहारातर्फे रेंजिल या भागामध्ये पंधरा दिवसाचं श्रामणेर शिबिर आयोजित केलं होतं. त्याच्या समाप्तीनिमित्त माझं व्याख्यान या ठिकाणी ठेवलं होतं आणि आज संपूर्ण विश्वाला शांतीची आणि विद्येची गरज आहे.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा,
ती शांती आणि विद्या सिद्धार्थ गौतम बुद्धांचा धम्मच देऊ शकतो हे मी प्रत्यक्ष अनुभूतीने जाणलेलं आहे. त्यामुळे या शिबिरामध्ये मी मन कसं काम करतं, मनाला सबल कसं करायचं, ध्यान कसं करायचं, व्हिज्युअलायझेशन अफर्मेशन कसं वर्क करतं आणि मनाची शक्ती कशी वाढवायची आणि स्ट्रेस कसा मॅनेज करायचा याविषयी मार्गदर्शन केलं. त्यामुळं ज्यांना ज्यांना आपल्या आयुष्यात खऱ्या अर्थानं सक्सेस व्हायचं असेल त्यांनी मनाला सबल करण्यासाठी ध्यान करा, विपश्यना करा आणि रोज व्यायाम करा, एवढा संदेश मी या ठिकाणी देतो.
परमपूज्य नेते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य नेते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य नेते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परत एकदा सांगतो, संपूर्ण विश्वाला शांतीची आणि विद्येची गरज आहे. ती शांती आणि विद्या भगवान बुद्धांचा धम्मच देऊ शकतो.
सध्या तरुण पिढी फार म्हणजे अ, वैफल्यग्रस्त झाली आहे, त्या तरुण पिढीला काय थोडक्यात काय सांगाल?
या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला सर्वांना कार्यक्रमाची उत्सुकता आहे, तो कार्यक्रम आपण पार पाडणार आहोत.
तरुण पिढीने आज आपल्या शरीराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी रोज व्यायाम केला पाहिजे, चांगली संगत धरली पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांनी धम्माचा अभ्यास केला पाहिजे, त्यांनी रोज ध्यान करून आपल्या मनाची सबलता केली पाहिजे आणि त्यांनी कॉन्सन्ट्रेशन साधून आपल्या अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपलं गोल अचीव करण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण प्रयत्न केले पाहिजेत, एवढंच मी त्यांना सांगेल.
आपल्यासमोर या ठिकाणी आज शताब्दी बुद्धविहारामध्ये अ, रेंजहिल्स रहिवासी सभेचे सन्माननीय अध्यक्ष मान्य कलावंत पवार आपल्यासमोर आहेत. अ, सर, आज या ठिकाणी पंधरा दिवस आपण शिबिर घेतलेलं आहे, त्याबद्दल आणि त्याची थ- कशा पद्धतीने आपण याची सर्व तयारी केली त्याबद्दल काय सांगाल?
या शिबिराचे वैशिष्ट्य मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. या शिबिरामध्ये सर्वप्रथम धार्मिक विधीचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्रिशरण पंचशील ग्रहण केलेला आहे, त्यामुळे आपण कार्यक्रम सुरू राहू द्या.
गेली अनेक वर्ष हे श्रामणेर शिबिर रेंजहिल्स रहिवासी सभेच्या वतीनं या शताब्दी बुद्ध विहारामध्ये आयोजित करतो आहोत.
आम्ही या कार्यक्रमाची प्रेरणा त्यांच्याकडून घेतली.
हे शिबिर स हे करण्यासाठी जवळजवळ एक ते दोन महिने आधी आम्ही सुरुवात करतो आणि श्रामणेर गोळा करणं, वेगवेगळ्या भागातून बोलवणं, त्यांच्याकडून एका वयोगटाची असावीत किंवा स त्यांच्या पालकांची संमती असावी, विद्यार्थी चांगले असावेत, असे सगळी हे केल्यानंतर आपण या श्रामणेर शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश देतो.
संजय, संजय आहे का मागे? संजय, संजय साबळे,
आत्तापर्यंत जवळजवळ एकोणीसशे त्र्याऐंशीला मी स्वतः श्रामणेर झालो होतो.
संजय साबळे इकडे.
त्यानंतर सततची शिबिरं सुरू झाली. आत्ता हे त्यानंतर दरवर्षी एक शिबिर याप्रमाणे या विहारामध्ये आणि या रेंजहिल्स भागामध्ये आपण शिबिरं घेतलेली आहेत.
आत्तापर्यंत जी आपण शिबिरं घेतलेली आहेत त्या शिबिरामधून अ, शिबिरार्थी आपण निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करतायत, तर त्या श्रामणेरांना आणखीन काय सांगू शकाल?
आम्ही ही जी श्रामणेर शिबिरं करत आहोत
या शिबिरामधून जी मुलं बाहेर पडत आहेत त्यांनी स्वतःचा विकास करायचाच आहे, त्याचबरोबर इतर इतर आपल्या इतरांना देखील
ती ज्यांच्यापासून प्रेरणा घेतली आणि ज्यांनी श्रामणेर शिबिरासाठी आपलं पूर्ण आयुष्य झोकून दिलं, मला खरं म्हणजे भरून आलंय त्यांचं.
निधन तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झालं.
त्यांचं हे करायचं आहे. शिबिरामध्ये विद्यार्थी जे घडवतो आपण, त्यांच्यावर संस्कार करतो, त्याचा उपयोग त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या भविष्यामध्ये प जो काही आपण हे करतो त्याच्यासाठी खूप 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 त्यांचा त्याला फायदा होतो आणि फायदा व्हावा यासाठी या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी सतत यावं असं आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
ते आपल्या सर्वांचे आवडते, आपल्या सर्वांना ज्यांची आठवण येते, डी एन साबळे गुरुजी आपल्यातून निघून गेलेले आहेत. साबळे गुरुजींच्या स्मरणार्थ त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी सगळ्यांना आपापल्या जागी उभं राहण्याची विनंती करतो. दोन मिनिटं शांत स्तब्धपणे उभे राहून आपण गुरुजींना
येणाऱ्या
या निमित्तानं
श्रद्धांजली वाहूया.
उपासकांना काय सांगाल?
येणाऱ्या उपासकांना हे सांगू इच्छितो की त्यांनी या वेळोवेळी होणाऱ्या शिबिरांमध्ये आपल्या मुलांना सहभागी करून त्यांच्यावर बौद्ध धम्माचे संस्कार वेळोवेळी घडवावेत आणि या माध्यमातून त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध, त्यांचा धम्म आणि त्यांचे विचार त्यांच्यामध्ये रुजवण्याचं कार्य या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत.
माझं नाव अ, प्रथमेश कांबळे. मला या शिबिराबद्दल एका भंतेंकडून कळालं, त्यांचं नाव होतं उपाली बोधी. मी जसं मगाशी जे सर येऊन गेले त्यांनी जसं विपश्यनाबद्दल सांगितलं तसं मी विपश्यनाच्या कोर्सला जायचो. तिथून माझ्या धम्म जाणून घेण्याची चिकित्सा निर्माण झाली आणि त्या चिकित्सेपोटी मी चिवर स्वतःच्या अंगावर घेण्याचा निर्णय घेतला की नेमकं म्हणजे हे चिवर आहे, हे जे धम्माचा प्रसार आणि प्रचारासाठी जे मेन काम करते ते अ, म्हणजे त्याचं वजन तरी काय, त्याचं महत्त्व तरी काय, ते मग बाहेरून बघून समजण्यापेक्षा स्वतःवरती घालून अ, त्याचा अनुभव घ्यावा म्हणून मी इकडे आलो. रेंज हिल अ, शताब्दी हा शताब्दी बुद्ध विहारचं खरंच खरंच खूप आभार, कारण मला असं वाटतं की आपल्या समाजाला खूप म्हणजे टीका करण्याची सवय असते की बाबा मुलं काय नाही, आजकालची पिढी खराब आहे रे, काय काम करत नाही, त्यांना काय जमत नाही वगैरे. पण मला असं जाणवलं की हे लहान लहान लेकरांना जर आपण खरंच असा सद्धम्म दिला, जर खरंच यांना मार्ग दाखवला जो आता शताब्दी बुद्ध विहार दाखवतोय, तर शंभर ना एक हजार एक टक्के प्रत्येक घराघरात बाबासाहेब तयार होतील. आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी योगदान करा, यांचं खरं खरंच सहकार्य करा. यांचं यांनी आम्हाला एवढा छान धम्म सांगितला, आम्ही खूप यांचे ऋण आहे की आयुष्यात यांचं ऋण मी चुकू शकत नाही.
आपल्या समाजासाठी, पददलितांसाठी, बहुजन समाजासाठी ज्या महामानवांनी, ज्या महामातांनी कार्य केलेलं आहे त्यांच्या कार्यांना देखील मी नमन करतो. या ठिकाणी भिक्खू संघ उपस्थित आहे. भिक्खू संघाला सविनय अभिवादन, पंचांग प्रणाम. भिक्खू संघाचे मुख्य प्रतिनिधी आपल्या सर्वांचे आदरणीय भंते नागघोष महाथेरो, त्याचप्रमाणे भंते संघदूता आणि या ठिकाणी उपस्थित असणारे श्रामणेर संघ, सर्वांना पुन्हा एकदा सविनय अभिवादन. जमलेले सर्व सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि शहरातील नागरिक, या ठिकाणी आपण जे ज्यांचं व्याख्यान ऐकायला आलेलो आहोत ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय दत्ताजी कोहिनकर या ठिकाणी आलेले आहेत. माइंड पॉवर ट्रेनर म्हणून त्यांची पूर्ण पुणे शहराला ओळख आहे. सरांचं या ठिकाणी संस्थेच्या वतीनं खूप खूप स्वागत.
सरांची मी फार थोडक्यात ओळख करून देणार आहे. मला माहिती आहे, मला मोठी ओळख करून देताना माझीच ओळख होणार आहे. सर हे पूर्ण पुणे शहराला मनाची शक्ती, मनाच्या अमर्याद शक्ती याच्याबद्दलचं ट्रेनिंग देतात. ते ट्रेनिंग पोलीस अधिकाऱ्यांपासून, जेलमधील कैद्यांपासून, बऱ्याचशा रिमांड होम्स मधल्या विद्यार्थ्यांपासून तर अगदी कॉर्पोरेट मधल्या मोठ्या अधिकाऱ्यांना देखील सर हे ट्रेनिंग देत असतात. त्यांची पुस्तकं खूप प्रसिद्ध आहेत. सर आमच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात देखील दोन वेळा प्रमुख पाहुणे म्हणून आले आले होते.